जय किसान शेती सेवा या शेतीविषयक चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी मित्रांनी जो काही रांगडा कांदा केलेला आहे तर त्यामध्ये कांदा नाळावर जायचं जे प्रमाण आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा जो काही कांदा आहे याचा जो काही नाळ हा लांब होत असतो. जास्त थंडी झाल्यामुळे, थंडी असल्यामुळे कांद्याचं नाळावर जायचं प्रमाण हे जास्त त्यामध्ये असतं. बहुतेक शेतकऱ्यांना यावरती कुठली फवारणी करण्यात गेली पाहिजे हे माहीत नसते. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही आपण याला नाळ किंवा दांड हा असं म्हणत असतो, तर हे होऊ नये आणि याचे थांबण्यासाठी कुठली फवारणी करण्यात गेली पाहिजे तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत पहा, शेअर करा, लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये असं दांड हा वाढलेला आहे, कांद्याचा मान ही जास्त हे झालेली आहे, तर त्या शेतकऱ्यांनी Syngenta कंपनीचे Glo it हे औषध बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकरी 250 ml Glo it त्यामध्ये घ्यायचं आहे, 250 ग्रॅम M45 आणि त्यामध्ये कीटकनाशक म्हणून तुम्ही साधं आपलं Rogor पण त्यामध्ये घेऊ शकता आणि सिलिकॉन base sticker त्यामध्ये वापरायचं आहे. याची फवारणी केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांद्यावर हा जो काही प्रॉब्लेम आहे तो हा कमी होईल आणि कांद्याची जी साईज आहे ती तुम्हाला पुढील 15 ते 20 दिवसात तुम्हाला त्यामध्ये वरची वाढ थांबून कांद्याची साईज ही त्यामध्ये तुम्हाला उत्कृष्टरित्या झालेली दिसेल. ही फवारणी नक्की करा आणि या फवारणीचा शेतकरी मित्रांनो 100% असा रिझल्ट आहे. Syngenta कंपनीचे Glo it 250 ml, M45 250 gram, कीटकनाशक म्हणून त्या ठिकाणी Rogor आणि सिलिकॉन base sticker त्यामध्ये वापरायचं आहे. फवारणी ही संध्याकाळच्या वेळेस करायची आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय किसान शेती सेवा, शेतीविषयक नवनवीन माहिती. धन्यवाद.